मी सत्यपाल सावंत, शहर जिल्हाध्यक्ष, अनुसूचित जाती विभाग, काॅंग्रेस कमिटी नांदेड. काल विधिमंडळामध्ये जनसुरक्षा विधेयक आंदोलन, अ, जनसुरक्षा विधेयकामध्ये विधिमंडळामध्ये हेमंत पाटील यांनी जातीवादक अ, दलित समाज, आदिवासी समाजाला अर्बन नक्षलवादी असं घोषित केलेलं आहे. मुळामध्ये हेमंत पाटील हे लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळं असं वक्तव्य करणं त्यांना शोभत नाही. दलित समाजाच्या मतावर निवडून येणं, दलित समाजाच्या मतावर सर्व कामं करणं आ- असं त्यांना शोभनीय वाटत नाही. दलित समाजामध्ये दलित समाजाविषयी असं दुसऱ्या वेळेस बोललं तर आम्ही अनुसूचित जाती विभागातर्फे तीव्र आंदोलन कर करण्यात येईल. आताच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही तक्रार दिलेलीच आहे. तक्रारीची आमची नोंद घेतली नाही तर आम्ही जिल्हाभर अनुसूचित जाती विभाग, शहरभर, नांदेड शहरभर आमचे आमचे नेते माननीय रवींद्र पाटील चव्हाण खासदार, माननीय डॉक्टर सिद्धार्थदादा हत्तीअंबिरे यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली पुरा जिल्हाभर आम्ही आंदोलन करण्यात येईल.
ओके.
ओके.